नमस्कार मित्रांनो, आज मतदान आहे आणि महाराष्ट्र विधानसभेसाठी मतदान आहे. आपल्या विभागात आपण एक आमदार निवडणार आहोत, पण आपण फक्त आमदार निवडणार असं नाही आहे, कारण ही एकूण सार्वत्रिक निवडणूक आहे आणि सार्वत्रिक निवडणूक याचा अर्थ आपण सगळी विधानसभा निवडणार आहोत. आपल्यासारखे 288 मतदारसंघातले प्रत्येकजण आपापल्या विभागाचा मतदार निवडणार, आमदार निवडणार. याचा अर्थ एकाच वेळेला आपण सगळ्या महाराष्ट्रातून 288 आमदार निवडणार आहोत आणि त्याच्यावर पुढच्या 5 वर्षाचं महाराष्ट्राचं भवितव्य ठरणार आहे. त्यामुळे आज आपण मतदानाला जाणं अगत्याचं आहे. तुम्हाला जो पक्ष आवडेल, जो उमेदवार आवडेल त्याला मतदान करा. आणि मी मतदान करा असं म्हणतो याचा अर्थ नोटा असं नाही. तुम्हाला पॉझिटिव्ह, सकारात्मक राहून मतदान करावं लागेल. कुठच्याही पक्षाला मतदान करा, कुठच्याही उमेदवाराला मतदान करा, पण नकार म्हणजे मत नसतं, होकार म्हणजे मत असतं. आणि म्हणून घराबाहेर पडायचं आणि मताला जायचं, मतदानाला जायचं. कारण जर तुम्ही मतदानाला गेला नाहीत तर एक प्रकारे लोकशाहीमध्ये तुमचा सहभाग होत नाही आणि मग जे काही सरकारी त्याविषयी तक्रार करण्याचा अधिकारसुद्धा तुम्हाला राहणार नाही. कदाचित तुम्हाला नावडतं सरकारी, काही बिघडत नाही, पण मग ते सरकार मला नको होतं, मी याच्या विरुद्ध मत दिलं होतं असा म्हणण्याचा अधिकार शाबूत राहतो. पण मतदान केलंच नाही तर जो कोणी निवडून येईल तो तुमच्या माथी मारलेला असतो आणि त्याला जबाबदार तुम्ही असता. आणि म्हणून आपल्या परीने जितका प्रयत्न करता येईल तितका प्रयत्न करणं म्हणजे लोकशाही जगवणं असतं. कृपा करून मतदानाला जा, मतदान करा, एवढंच सांगून थांबतो. नमस्कार.
Lakshyavedh 2020च्या सगळ्या प्रेक्षकांना एक विनंती करायला मी आलोय. मित्रो, उद्या मतदानाचा दिवस. मतदान आपला अधिकार आहे, आपलं कर्तव्य आहे आणि या मतदानातून असं कर्तव्य आपण पार पाडणार आहोत ज्यातून राष्ट्र निर्माण होणार आहे. खरं तर आम्ही मतदानामध्ये दाखवत असलेला निरुत्साह हाच आमच्या विकसित न होण्याचं एक मोठं कारण असतो. या कारणाला आपणच दूर करू शकतो. सरकार माझ्या मनासारखं नाही अशी आपली तक्रार असते, पण माझ्या मनासारखं तक्रार सरकार येण्यासाठी मी काय केलंय हा प्रश्न आहेच की.
आपल्यावर येणाऱ्या संकटांना दूर करू शकणारं सरकार आलं पाहिजे, तर मी सकाळी उठून मतदानाला निघालं पाहिजे. मतदान झाल्याशिवाय दुसरी कुठलीच गोष्ट करायची नाही हे आम्ही ठरवलं पाहिजे, निर्धार केला पाहिजे आणि त्याच निर्धाराचं पालन करण्यासाठी आम्हाला मतदानाला निघावं लागणार आहे. त्यामुळं सगळ्यांना विनंती आहे, आजचं कोणतंही महत्त्वाचं काम दुसरं कुठलंच नाही, मतदान करणे हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. आपण सगळे मतदानाला निघूया. नमस्कार.
मित्रो नमस्कार, मी प्रभाकर सूर्यवंशी. विधानसभा निवडणुकांचा प्रचार थांबलाय आणि आज तो दिवस आलाय की ज्या दिवशी आपण घराबाहेर पडून मतदान करायचं आहे. 2019 पासून महाराष्ट्र हे जगाच्या नकाशावर वेगळ्याच अर्थानं गाजू लागलेलं तुमच्या लक्षात आलंच असेल. या राज्यात कधीही न घडलेल्या राजकीय घडामोडी घडायला लागल्या आणि नंतर युती, आघाडी या शब्दांचे अर्थच फार बदलून गेले. त्यानंतर कोविडसारखी महामारी आणि त्या आपदेच्या आडून चाललेला दिवस रात्रीचा खेळ, रात्रीचं खेळ चाले असं जे म्हणतात, पण इथे दिवसाही खेळ चालू होते. वसुलीबाजांचा नंगानाच सुरू होता. सुशांत सिंग, दिशा सालियन ते अगदी मनसुख हिरन, वाझे म्हणजे लादेन नव्हे असे म्हणणारे राज्याचे प्रमुखही आपण पाहिलेत. कोविड सेंटर्स, बॉडी बॅग्स आणि महानगरपालिकांमधला भ्रष्टाचार हे सारं आपण उघड्या डोळ्यांनी पाहिलंय. आपण 2019 साली उन्हातान्हात रांगा लावून केलेलं मतदान वाया गेलं असं तेव्हा बऱ्याच जणांना वाटलं असणार. पण सोबत काही असेही मतदार होते ज्यांनी मतदानाच्या दिवशी मिळालेली सुट्टी सत्कारणी लावत पिकनिकचा किंवा देवदर्शनाचा बेत आखला होता. त्यांची असंख्य मतं, हजारो मतं वायाच गेली होती. पण आज तेही कोकलतायत की कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. खरं तर हे कुठल्या तोंडांनी प्रश्न विचारतायत आणि कुणाला विचारतायत? काय अधिकार यांना? नैतिकदृष्ट्या तुम्ही योग्य आहात का हा प्रश्न विचारू शकता का? याचाही आज साकल्यानं विचार करण्याची वेळ आलेली आहे. मित्रो, 2022 साली राज्यात सत्ता बदल झाला, पण पुढे 71 कोटींच्या घोटाळ्यांचं सुतोवाच झालं आणि काही भ्रष्टवादी टेकू या बदललेल्या सरकारला लावावे लागले. हा सगळा सिनेरिओ एका प्रामाणिक भारतीय नागरिकाला न रुचणारा जरूर आहे, पण या प्रसंगाला जबाबदारही तोच प्रामाणिक भारतीय नागरिक आहे जो मतदान न करता सुट्टीचा आनंद लुटतो, लोणावळ्याला जातो, महाबळेश्वरला जातो. त्याला पुढच्या 5 वर्षांसाठी अशा प्रकारच्या अनागोंदीची सजा ही होणारच. तेव्हा तुम्हा सगळ्यांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, उठा, जागे व्हा आणि घराबाहेर पडा. देशहित आणि समाजहित लक्षात घेत योग्य त्या उमेदवारालाच मतदान करा. इथेही विचारांमध्ये एकसंघता, एकवाक्यता ठेवा, कारण प्रलोभनं विचलित करतील तुम्हाला, पण सरतेशेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, बटोगे तो कटोगे, एक है तो सेफ है.
आशा करतो की आमच्या या निवेदनाचा तुम्ही योग्य तो सन्मान कराल. धन्यवाद. नमस्कार.
आज 19 नोव्हेंबर आणि 20 नोव्हेंबरला महाराष्ट्रामध्ये मतदान होणार आहे. मला माहिती आहे की तुमच्यावरती सर्व बाजूनी भडीमार होतोय, कसंही करा पण मतदानासाठी मात्र जरूर उतरा. आणि तुम्ही कंटाळले असाल ते सगळे संदेश बघून, वाचून, पाहून, परंतु तरी सुद्धा एक महत्वाची जाणीव करून द्यायची म्हणून तुमच्याशी हा संवाद साधायचा प्रयत्न करते मी. एकंदरीतच मतदानाचा कंटाळा करणारे जे लोक आहेत त्यांच्यामध्ये बरेच वेळाला आपल्याला असं दिसून येतं की आपलं पटत नाही म्हणून आपण मतदानासाठी खरं म्हणजे उतरत नाही. म्हणजे एखादा पक्ष असेल, तुमच्या आवडीचा पक्ष आहे आणि त्या आवडीच्या पक्षाने तुम्हाला हव्या त्या सोयी सुविधा असतील किंवा जी कारवाई करायला पाहिजे होती ती कारवाई त्यांच्याकडून झाली नाही म्हणून तुम्ही नाराज असता. त्यांनी कुठेही औत्सुक्य दाखवलेलं नाही म्हणून नाराज असता. कुठेतरी तुम्हाला हवा तो उमेदवार दिलेला नसतो म्हणून तुम्ही नाराज असता. तो जो पक्ष तुमच्या आवडीचा असेल त्यांनी ज्याच्याशी हातमिळवणी केली निवडणुकीच्या ऐन तोंडावरती ती तुम्हाला आवडलेली नाही म्हणून तुम्ही नाराज असता. अनेक गोष्टींकरता माणूस नाराज असतो. एखादी व्यक्ती तुम्हाला आवडत नाही, एखादा वरिष्ठ नेता तुम्हाला आवडत नसतो आणि या सगळ्या कारणासाठी जी नाराजी असते ती नाराजी अखेर तुम्ही मतदानाला न जाण्यामध्ये होते. आणि तिथे मला असं वाटतं की थोडासा आपण विचार करायला पाहिजे, कारण तुम्ही नाराज आहात याचा अर्थ असा की तुम्ही मतदान करू नये असा नाहीये. कारण असं की तुमच्यासारखे नाराज अनेक जण असतात, पण ते आणखी तेवानी बाहेर पडतात, त्वेषाने बाहेर पडतात आणि मग ते ज्याला मत देतील, जास्तीत जास्त मतं देतील तो निवडून येणार आहे. आणि मग तुमच्या मनामध्ये ज्याच्याबद्दल नाराजी आहे ना त्याच्यापेक्षाही हा कदाचित अधिक खतरनाक उमेदवार जो आहे तो निवडून येऊ शकतो. कारण काय, तर तुम्ही मतदानाला उतरलातच नाही. मतदान करायलाच पाहिजे. आणि म्हणून हे छोटंसं आवाहन तुमच्यासाठी करते आहे, कृपया 20 नोव्हेंबरला आपलं मतदान जरूर करा. सकाळी लवकरात लवकर उठून जा, जेणेकरून पूर्ण दिवस तुम्हाला मोकळा मिळू शकेल. जेव्हा लोक मतदानासाठी उतरत नाहीत, रांगा मोठ्या नसतात, तेव्हा जात जा. धन्यवाद. तुम्ही ही अपेक्षा छोटीशी पूर्ण कराल याची मला खात्री आहे. नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, आज 20 नोव्हेंबर मतदानाचा दिवस. प्रत्येकाने कोणतीही सबब न सांगता, कोणतंही कारण न काढता घराजवळच्या मतदान केंद्रात जाऊन आपला मतदानाचा हक्क अवश्य बजावा. महाराष्ट्रामध्ये एक स्थिर सरकार आणण्यासाठी मतदान करा. महाराष्ट्राला गती देणारं, महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेणारं आणि महाराष्ट्राची सुरक्षा, समृद्धी या सगळ्यांची जपणूक करणारं सरकार आपल्या मताने येणार आहे. आजूबाजूची परिस्थिती बघून मतदान करावं का करू नये, करायचं तर नोटाला का करू नये असं वाटणं स्वाभाविक असलं तरी देखील असा विचार करणं म्हणजे लोकशाहीतला आपला हक्क नाकारणं आहे, आपलं मत वाया घालवणं आहे. आणि त्यामुळे या निवडणुकीत आग्रहाने मतदान करा एवढीच आपल्याला विनंती आहे.
तर मंडळी, मतदानाला जाताय ना, जायलाच पाहिजे. ही संधी तुमच्यापर्यंत आलेली आहे आणि तुम्हाला दाखवून द्यायचं आहे की आम्ही देखील मतदान करू शकतो, 100% मतदान करू शकतो. तुम्ही बाहेर पडा, तुमच्या नातेवाईकांना बाहेर काढा, तुमच्या आजूबाजूच्या लोकांना मतदानासाठी बाहेर काढा. पण आज मात्र घरात बसायचं नाहीये, घरातून बाहेर पडायचंय, मतदान करायचंय. आणि आज जर ही संधी तुम्ही दवडली तर मात्र येणाऱ्या पिढ्या आपल्याला माफ करणार नाहीयेत मित्रांनो. काही होऊ दे, तुम्ही मतदानासाठी जा. रांगेत 1-1.5 तास उभं राहावं लागेल, उभे राहा मित्रांनो. 5 वर्षातून एकदाच आपल्याला आपल्या धर्मासाठी, आपल्या हिंदुत्वासाठी काहीतरी करून दाखवण्याची ही संधी प्राप्त झालेली आहे. आणि आज तुम्हाला बाहेर पडायचं आहे तो आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी. आणि का तर आपल्या घरावर वक्फ बोर्डाने दावा करू नये, आपल्या शेतावर वक्फ बोर्डाने आपला पाशवी पाश टाकू नये. मंडळी, इतकंच नाही तर आपल्या भविष्याला हे वक्फ बोर्ड जखडून टाकू नये म्हणून तुम्हाला बाहेर पडायचंय. बाहेर पडायचंय, मतदान करायचंय. नोटबंदी झाली त्यावेळेस तुम्हीच लाईनमध्ये उभे होतात मित्रांनो, आणि तुम्हीच ती नोटबंदी यशस्वी करून दाखवली होती. त्यामुळे रांगेत उभं राहणं हे फार काही अग्निदिव्य नाहीये, आणि असलंच अग्निदिव्य तर आज ते पार पाडायचं आहे. कोणत्याही परिस्थितीत मतदानासाठी बाहेर जायचंय मंडळी, मतदान करायचंय आणि दाखवून द्यायचंय की हो, आम्ही मतदान केलं, आम्ही आमचं कर्तव्य पार पाडलं. चला तर मग उठा, जवळच्या बूथवर जा आणि मतदान करून या. नमस्कार.